पुण्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा आता महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. फेब्रुवारी महिन्यातला आता किंवा नवीन वर्षात पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. नवीन वर्षात आतापर्यंत आपण पाहिलं की यापूर्वी दोन वेळा ते महाराष्ट्रात आले होते आणि आता पुन्हा तिसऱ्यांदा मोदी महाराष्ट्रात येणार असल्याची माहिती आली आहे. फेब्रुवारी महिन्यात खरं तर पंतप्रधान 3 वेळा महाराष्ट्राचा दौरा करू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येते. एक यामागे पुण्यातलं कारण आहे. पुण्यातल्या उद्घाटनाचा कार्यक्रम पंतप्रधानांच्या हस्ते पार पडणार आहे, तर विदर्भात सुद्धा 2 कार्यक्रम होऊ शकतात आणि त्यासाठी सुद्धा पंतप्रधान इथं महाराष्ट्रात येऊ शकतात असं बोललं जात आहे. खरं तर जानेवारीमध्ये आपण पाहिलं की नाशिक असेल किंवा त्यानंतर नवी मुंबई आणि मुंबईच्या अनेक प्रकल्पांच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान महाराष्ट्रात आले होते आणि त्यानंतर दुसऱ्यांदा 19 जानेवारीला सुद्धा ते सोलापूर दौऱ्यावर आले होते आणि इथं सुद्धा लोकार्पणाचा कार्यक्रम त्यांच्या हस्ते पार पडला. यावेळी त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला संबोधित केलं, मराठीतून त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेशी संवाद साधला आणि यानंतर आपण पाहतोय की पुन्हा एकदा पंतप्रधान महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. आगामी लोकसभा निवडणुका असतील किंवा महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका सुद्धा याच वर्षी पार पडणार आहेत. त्यामुळे हे जे वर्ष आहे 2024 वर्ष ते निवडणुकांचं असणार आहे आणि सर्वत्र आता सर्व पक्षांच्या मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की खरं तर 2024च्या या निवडणुकांसाठी भाजपनं यापूर्वीच रणनीती सुरुवात केली आहे किंवा भाजपचा प्लॅन जवळपास रेडी असल्याचं बोललं जातं आणि त्या अनुषंगानं भाजपकडून पावलं उचलली जात आहेत. आणि त्यानंतर आपण त्या दृष्टीनं जर का आपण विचार केला तर पंतप्रधानांचा हा महाराष्ट्र दौरा बरंच काही सांगणारा आहे. याआधी सुद्धा पंतप्रधानांनी महाराष्ट्र दौरा केलाय 2 वेळा, त्यामुळे त्यांच्या या महाराष्ट्र दौऱ्यात कुठेतरी वाढ झाल्याचं बोललं जात आहे आणि जानेवारीत ते 2 वेळा आले होते, तर आता पुन्हा एकदा फेब्रुवारीमध्ये त्यांचे 3 दौरे होणार असल्याचं बोललं जात आहे आणि यामध्ये एक दौरा हा जो पश्चिम महाराष्ट्रात असणार आहे, तर 2 दौरे जे आहेत ते विदर्भात होणार असल्याचं समजतंय. मात्र इतर जे 2 दौरे आहेत त्याबाबत अद्याप तरी कोणतीही अधिकृत माहिती नाहीये. जसं मी म्हटलं 2024 हे निवडणुकांचं वर्ष आहे आणि त्यामुळे राज्य सरकारकडून कुठेतरी विकास कामांच्या किंवा भूमिपूजनांचे कार्यक्रम सुरू असल्याचं पाहायला मिळते आणि अशाच एका कार्यक्रमासाठी आता पंतप्रधान पुन्हा एकदा महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. खरं तर अनेक लहान मोठ्या शहरांमध्ये जी विविध विकास कामं होत आहेत त्या कामांचं उद्घाटन उद्घाटनाचे कार्यक्रम राज्य सरकारकडून आयोजित केले जात आहेत आणि अशातच पंतप्रधान मोदी सुद्धा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार असल्याची ही चर्चा रंगली आहे. येत्या 19 फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर येणार असल्याचं बोललं जात आहे. 19 फेब्रुवारीला ते पुणे दौरा करणार आहेत आणि पुण्यातल्या जे पुणे एअरपोर्ट टर्मिनल आहे आणि पुणेची मेट्रो मार्गिकेचं ते उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. पुण्यातली जी तिसरी आणि नवी मेट्रो मार्गिका आहे त्याचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. पुणेकरांसाठी आता पुन्हा एकदा तिसरी मेट्रो सुरू होणार आहे. याचा आनंद पुणेकरांना आहेच. तिसऱ्या आणि नव्या मेट्रो मार्गिकेचं उद्घाटन होणार आहे. या पार्श्वभूमीवर एकीकडे प्रशासनाची सुद्धा तयारी सुरू झाली असल्याचं पाहायला मिळतंय आणि पुण्याच्या या दौऱ्यानंतर पंतप्रधान शिवनेरी किल्ल्यावर जाण्याची सुद्धा शक्यता आहे. दरम्यान हे झालं पुण्याचं, तर दोन वेळा ते विदर्भात जाणार असल्याची माहिती सुद्धा आहे. फेब्रुवारी महिन्यात फेब्रुवारीतच हे दोन दौरे अजून होणार आहेत. एक पुणे झाला आणि त्यानंतर दोन विदर्भाचे दौरे सुद्धा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 11 फेब्रुवारीच्या तारखेला 11 फेब्रुवारीला पंतप्रधान मोदी हे यवतमाळमध्ये महिला बचत गटाच्या मेळाव्याला उपस्थिती लावतील असं बोललं जात आहे आणि या मेळाव्याला सुद्धा ते संबोधित करू शकतात. पंतप्रधान मोदी फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात नागपुरात भाजपच्या ज्या अनुसूचित जातीच्या आघाडी आहे त्या तिथं सुद्धा त्यांचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडणार आहे आणि या मेळाव्याला सुद्धा ते उपस्थित राहतील आणि संबोधित करतील अशी शक्यता आहे. भाजपचा जो SC sale आहे त्याचा देशभरातल्या ज्या 25,000 पदाधिकाऱ्यांचा इथं खास एक मेळावा आयोजित करण्यात आला आहे आणि नागपुरात हा मेळावा पार पडणार आहे, त्यामुळे इथं पंतप्रधान उपस्थित राहू शकतात असं बोललं जात आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या आधीच भाजपकडून आता ही पावलं उचलताना पाहायला मिळत आहे किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जाते, मोठमोठ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जाते आणि जिथं आता पंतप्रधानांची ही उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि या अनुषंगाने पंतप्रधानांचा हा जो दौरा आहे लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने असेल किंवा महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने असेल, पंतप्रधानांच्या या दौऱ्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. याआधी सुद्धा पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यानंतर पुन्हा ते पुण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे त्यांच्या या दौरा आता बराच हा जो दौरा आहे तो बराच चर्चेत आहे.